नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Agricoss Sagar Suryawanshi. सध्याच्या वातावरणामध्ये नायट्रोजन लेवल वाढल्यामुळे फुल टोमॅटो, भाजीपाला, टो मिरची, शिमला पिकांमध्ये फुलगळ, कूज, सेटिंग आणि प्लॉट पिवळे पडत आहे. तुम्ही ड्रिपने कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन न देता पहिले फॉस्फरस लेवल वाढवणे, जेणेकरून नायट्रोजन दाबला जाईल आणि फॉस्फरसने फॉस्फरस पोटॅश दिल्यामुळे तुमची झाडांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढेल, काळोखी वाढेल. तुम्ही स्प्रे एक ॲप्लिकेशन सांगतो स्प्रेचं, जेणेकरून तुम्हाला नवीन फुल सेटिंग, काळोखी, कूज, रोगप्रतिकारक शक्ती वाढेल टोमॅटो, मिरची, भाजीपाल्यामध्ये. चे चिलेटेड कॅल्शियम शंभर ग्रॅम, चिलेटेड झिंक शंभर ग्रॅम, बोरॉन पन्नास ग्रॅम, मॅग्नेज सल्फेट साडेसातशे ग्रॅम. हा स्प्रे दिल्यामुळे झाडांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढेल, काळोखी, फुल सेटिंग आणि जेणेकरून तुमचा प्लॉट स्ट्रेसमधून बाहेर निघेल.